धोत्रा ते अलीपूर मार्गाने 15 दिवस ते एक महिन्यापूर्वी अगोदर रात्रीला रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्परने अलीपूर ते धोत्रा मार्गावर ऑटोला मागून धडक दिली होती. हे बसून असलेले प्रवासी विलास हजारे गंभीर रूपने जखमी झाले होते. त्यांना सावंगी येथे रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं. विलास हजारे वय वर्ष 45 हा सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांचे दोन्ही पाय टिप्परने धडक दिल्याने निकामी झाले होते व सावंगीला उपचार सुरू होता. मात्र उपचारादरम्यान विलास हजारे यांचा सावंगी येथे मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे त्यांचा पूर्ण परिवार उघड्यावर पडला. अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांनी हायवेवरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे रेती टिप्परचा शोध घेतला. या प्रकरणाबाबत maharashtra tv 24 दखल घेऊन या प्रकरणाची news सुद्धा प्रकाशित केली होती. त्या आधारे अल्लीपूर येथील ठाणेदार यांनी कसून चौकशी केली व अवैध रेती टिप्पर मालकाचे नाव रवी खोडके आहे असं माहीत झालं. टिप्परने ऑटोला मागून धडक दिली, त्यामुळे विलास हजारे यांचा जीव गेला. तो रेती टिप्पर जप्त केला. टिप्पर क्रमांक MH 32 BE 4352, चालक चंद्रकांत सुरुसे, राहणार शेंद्री, तालुका देवरी याला अटक केली आहे. पुढील तपास अल्लीपूर येथील पोलीस अधीक्षक नूरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार प्रफुल्ल डाहुले हे करीत आहे. maharashtra tv 24 करिता प्रतिनिधी सतीश काळेची रिपोर्ट, WARDHA.